जय श्रीकृष्ण मित्रांनो, मी भगवद्गीतेवर आधारित जो ग्रंथ लिहिलेला आहे त्या ग्रंथाचं नाव आहे भगवद्गीता एक आध्यात्मिक सदयोग. तर या ग्रंथामध्ये एकूण एकवीस प्रकरणे आहेत. त्यामध्ये तेरा क्रमांक जे प्रकरण आहे ते म्हणजे दगडपूजा म्हणजे काय. तर आपल्या देशामध्ये आणि समाजामध्ये अनेक वर्षापासून किंवा अनेक शतकांपासून पिढ्या दर पिढ्या दगडाची पूजा करीत आले, आपले पूर्वज दगडाची पूजा करत आलेली आहे. तर आता आजच्या काळामध्ये आपण शिक्षण घेतलं आणि थोडी बौद्धिक क्षमता आपली वाढलेली आहे, त्यामुळे आपण दगडपूजेला अंधश्रद्धा किंवा तशा प्रकारची टीका किंवा टिप्पणी आपल्या समाजामध्ये केली जाते. परंतु आपले पूर्वज दगडाची पूजा का करत आलेले आहे, यामागील कारण काय आहे किंवा शास्त्रीय त्यामागे काही शास्त्रीय कारण आहे का, हे कोणीही जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाही. कारण दगडपूजा करण्यामागे जे काही शास्त्रीय कारण आहे त्या शास्त्रीय कारणापर्यंत आपली बुद्धिमत्ता पोहोचत नाही आणि म्हणून दगडपूजा ही आपल्याला अंधश्रद्धा वाटते, परंतु ती अंधश्रद्धा नसून एक सत्य श्रद्धा आहे. त्यामागील कारण भगवद्गीतेचे अध्ययन करताना मला त्यामागील कारण सापडलेलं आहे, ते आज मी आपणासमोर मांडत आहे. भगवद्गीतेतील अध्याय नऊ श्लोक चार व पाचमध्ये श्रीकृष्ण असं म्हणतात की मी अव्यक्त रूपाद्वारे प्रत्येक वस्तूमध्ये व्यापलेलो आहे, प्रत्येक वस्तूमध्ये मी व्याप्त आहे असं श्रीकृष्णाने म्हटलेलं आहे. आणि त्यामुळेच कदाचित आपले पूर्वज दगडामध्ये सुद्धा ईश्वर आहे आणि म्हणून दगडाची पूजा करत आलेली आहे. परंतु वास्तविक पाहता दगडामध्ये ईश्वर आहे का, किंवा श्रीकृष्णाने जे म्हटलेलं आहे की प्रत्येक वस्तूमध्ये मी सामावलेलो आहे किंवा व्याप्त आहे, तर श्रीकृष्ण प्रत्येक वस्तूमध्ये कशा पद्धतीने व्याप्त झालेले आहे? तर सामान्यपणे जर आपण विचार केला तर आपल्याला असं वाटेल की श्रीकृष्णाने शरीररूपाने अव्यक्त रूपाद्वारे त्या वस्तूमध्ये सामावलेले आहे, परंतु वास्तविक पाहता तशा पद्धतीचा ईश्वर सामावलेला नाही. कारण की प्रत्येक वस्तूमध्ये जी शक्ती आहे त्या शक्तीलाच ईश्वर म्हटलेलं आहे. मग आता प्रत्येक वस्तूमध्ये शक्ती आहे का याचा शोध कसा घ्यायचा, याबाबत जर पहिलं जर उदाहरण आपण घेतलं, दगडाचं जर उदाहरण घेतलं, आता कोणालाही वाटेल की दगड तर हा निर्जीव आहे, दगडामध्ये कुठे शक्ती असते. परंतु आपण जेव्हा एक दगड दुसऱ्या दगडावर जोरात जर आदळला किंवा त्या ठिकाणी दगडाची जर टक्कर झाली तर त्या दगडाच्या टकरेद्वारे त्या ठिकाणी अग्निशक्ती निर्माण होते. म्हणजे ही अग्निशक्ती आली कुठून, तर ही अग्निशक्ती दगडामध्ये सामावलेली आहे, परंतु अव्यक्त रूपाद्वारे सामावलेली आहे. आपल्याला दगड दिसतो परंतु दगडामध्ये शक्ती दिसत नाही. दगडामधील शक्ती व्यक्त होण्यासाठी काहीतरी कार्य, क्रिया, कर्म होणं गरजेचं असतं, तेव्हा ती दगडामधील शक्ती प्रकट होते. अशाच पद्धतीने प्रत्येक वस्तूमध्ये शक्ती सामावलेली आहे, परंतु त्या शक्तीला जाणण्याचे वेगवेगळे मार्ग आहेत, ते मार्ग आपल्याला माहीत नाही आणि म्हणून आपल्याला ईश्वर प्रत्येक वस्तूमध्ये आहे हे मान्य होत नाही. परंतु वास्तविक पाहता ईश्वर प्रत्येक वस्तूमध्ये सामावलेला आहे. त्या वस्तूमधील जी शक्ती आहे ती शक्ती म्हणजेच ईश्वर आहे. त्याच पद्धतीची शक्ती आपल्या शरीरामध्ये पण आहे, परंतु त्याला परमात्मा म्हणता येत नाही, कारण आपल्या शरीरामध्ये जी शक्ती सामावलेली आहे त्या शक्तीला आपण आत्मा म्हणतो. आणि आत्मा आणि परमात्मामध्ये काय डिफरन्स आहे? तर जो परमात्मा असतो तो सद्गुणी असतो, म्हणजे त्यामध्ये स्वार्थी गुण नसतात, दुर्गुण नसतात, मोह नसतो, तिरस्कार नसतो, काम नसतं. अशा पद्धतीचे स्वार्थी दुर्गुण परमेश्वरामध्ये नसतात, परमात्म्यामध्ये नसतात. परंतु आपला आत्मा जो आहे हा शरीराच्या अधीन असतो आणि शरीर शरीरामध्ये स्वार्थी गुण असतात, मोहित गुण असतात, तिरस्कार करणारे गुण असतात किंवा अहंकारी गुण असतात. आणि म्हणून आपल्या शरीरामध्ये जी शक्ती आहे तिला परमात्मा म्हणता येत नाही, तर त्याला आत्मा म्हणतात. परंतु इतर ज्या वस्तू आहे त्या वस्तूंना ईश्वर म्हणतात. त्या वस्तूमधील जी शक्ती आहे त्या शक्तीला ईश्वर म्हणतात. त्याचं कारण असं आहे की अध्याय अठरा श्लोक चाळीसमध्ये श्रीकृष्णाने म्हटलेलं आहे की या पृथ्वी तलावर जे काही शरीरधारी जीव आहेत सर्व जीव हे शरीराच्या त्रिगुणामध्ये बद्ध असतात आणि शरीराच्या त्रिगुणामुळे स्वार्थी गुण किंवा दुर्गुण प्रकट करतात. आणि म्हणूनच शरीरधारी जीव असणारा कोणताही व्यक्ती किंवा कोणीही पूजेस पात्र ठरत नाही, कारण त्यामध्ये स्वार्थी गुण असतात. केवळ दगड हा असा असतो ज्यामध्ये ईश्वर तर सामावलेला आहे, परंतु त्यामध्ये स्वार्थी गुण नसतात. म्हणून दगडाची पूजा आपल्या समाजामध्ये केली जाते. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.